राहुल गांधी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. मोदी सरकार डरती है, मोदी सरकार डरती है.
देशामध्ये मोदी सरकार हे ईडीला पुढं करून आमच्या नेत्या सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, जी फाईल 15 वर्षाखाली फाईल संपवलेली होती त्या फाईलला क्लीन चिट दिलं होतं. आज 15 वर्षानंतर ते फाईल काढून त्यांच्यावर FIR दाखल करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करते. भारतीय जनता पार्टी ईडीला पुढं करून आदरणीय सोनिया गांधी असेल, राहुल गांधी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. पण नेहरू गांधी हे बलिदानाचं एक देशाचं प्रतीक आहे. त्यांच्या घराण्याने अनेक देशासाठी अनेक लोकांची या ठिकाणी हत्या झालेली आहे, अनेक लोकांनी देशासाठी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे हे परिवार यांना घाबरणार नाही. आपण बघताय की सगळ्या मीडियावर अनेक राज्यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, आज सगळ्या मीडियावर तेच आहे.
राहुल जी गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यामुळे Solapur शहरामध्ये खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली सोनिया गांधी, राहुलजी गांधी मत डरो, हम तुम्हारे साथ है, हे जनता तुमच्या बरोबर आहे, असे खोटे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल करतील, पण ते घाबरणार नाहीत. केवळ सत्तेच्या हातात असल्यामुळं त्याचा गैरवापर करून हे खोटे गुन्हे सोनिया गांधीवर, राहुल गांधीवर करत आहेत. त्याचा निषेधार्थ आज काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावर उतरून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेला आहे.
मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
घरासाठी शॉपिंग करायची आहे? मग आजच भेट द्या राजदेव ब्रदर्स यांचे नवीन दालन RB मार्टला, जिथे आहे होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी आणि उत्कृष्ट दर्जाची तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी. उत्पादकापासून थेट ग्राहकांपर्यंत घरासाठी हवी असलेली सर्व खरेदी. तुमच्या मुलीच्या लग्नासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, हॉटेल कॅटरिंगसाठी लागणारे संपूर्ण किचन, सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. एकदा नक्की भेट द्या RB mart, Solapur चं विश्वासू दालन, जुना BSNL office शेजारी, अक्कलकोट रोड, MIDC police station समोर, Solapur.